राज्यात नवं सरकार स्थापन झालं, नव्या मंत्र्यांचा शपथविधी झाला, पदभार स्वीकारला आणि आता मंत्र्यांनी कामाला सुरुवातही केली आहे. नव्यानं पदभार स्वीकारलेले अनेक मंत्री आपापल्या खात्याअंतर्गत येणाऱ्या आस्थापनांना सध्या भेटही द्यायला लागलेत. पण मंत्री महोदयांची भेट नियोजित नसेल तरच वास्तव समोर येतं. सामाजिक न्यायमंत्री Sanjay Shirsat यांनी अचानकपणे आपल्या खात्याअंतर्गत येणाऱ्या एका वसतिगृहाला भेट दिली आणि त्यानंतर जे काही दिसलं त्यामुळे मंत्री महोदयांना आपला संताप आवरता आला नाही.
कचऱ्याचा ढीग, गटाराचं पाणी, काळोख्या खोल्या आणि पाहता क्षणी भूक मरून जाईल असं किचन. महाराष्ट्राचं भविष्य इथं घडतंय. शेकडो विद्यार्थ्यांचं शिक्षण इथं होतंय. हे सगळं सरकारी आहे हे एव्हाना तुम्हाला कळलं असेलच, पण सामाजिक न्याय खात्याच्या मंत्र्यांना हे आज दिसलं. छत्रपती संभाजीनगरमधलं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुलांचं वसतिगृह. समाज कल्याण खात्यातर्फे हे वसतिगृह चालवलं जातं. तब्बल हजारभर विद्यार्थी इथं राहतात, पण बेघर निर्वासितांच्या छावणीलाही लाजवेल अशी या वसतिगृहाची अवस्था आहे.
अशी अवस्था या सगळ्या हॉस्टेलची. दुर्दैव आहे की शासन करोडो रुपये टाकतं यांच्यावर, करोडो रुपयाचा निधी देतंय, तरी ह्या अवस्थेमध्ये हे विद्यार्थी काय शिकत असतील? ज्यांना पंखा तर सोडून द्या, परंतु तिथं झोपायची सुद्धा व्यवस्था नाही. कॉट पाहिले तर मला वाटतं माणूस त्याच्यात पुरत नसेल असा तो कॉट आहे, लहान बाळाला जसा असता तसा. आता आपणच पाहिलं की बाथरूमला सुद्धा काचा नाही. आणि अशा अवस्थेमध्ये हे कोनवाड्यामध्ये हे विद्यार्थी राहतात, हे खरं तर या दुर्दैव आहे. या विभागातर्फे काय काम चालत होतं हे मला कल्पना नाही, परंतु आता माझ्याकडे जेव्हा हे चार्ज आलाय, निश्चित मला या हॉस्टेलचा चेहरा मोहरा बदलावायची गरज आहे असं मला वाटतं.
राज्यातील गोरगरीब मुलांना शिक्षण घेता यावं यासाठी राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये या वसतिगृहांची स्थापना करण्यात आली. पण कोणत्याही स्थानिक घटकांचा विचार न करता बांधलेल्या इमारती वर्षा दोन वर्षातच अशा दुरावस्थेला पोहोचतात. कर्मचारी वर्ग फक्त कागदावरच असल्यानं अनेक सुविधाही कागदावरच सुरू राहतात.
मॅडम पुढे गेले.
इथं बनवलेलं जेवण विद्यार्थी जेवतात कसं हा प्रश्न पडावा अशी जेवणाची व्यवस्था.
आता जस्ट डबा भेटेल सर.
हे सर, हे सर.
स्वच्छता जणू शत्रू वाटावी इतकी घाण या वसतिगृहाच्या चहूबाजूला दिसते.
हॉस्टेलला सर कोणत्याच प्रकारची सोय नाही सर. जसं झालं पाणीचे एक महत्वाचा मुद्दा आहे सर. पाणी सर 3-3 दिवस पाणी येत नाही सर. खालून इथून पाणी घेऊन वरती सहाव्या मजल्यावर जावं लागतं सर आम्हाला.
फ्लोअरला राहतो, इकडे आंघोळीला पाणी नाही राहत, प्यायच्या पाण्याची अशी व्यवस्था सर. ह्या मेसला म्हणजे इकडे 2 युनिट आहे, या दोन्ही युनिटला पाणी नाही. तिकडच्या एकाच युनिटला पाणी राहतं, तिकडे कधी पाणी राहतं कधी पाणी राहत नाही. आणि त्या आंघोळीच्या पाण्याचा पण खूप विषय आहे. मेसचा पण असा विषय आहे, कधी नाश्ता संपून जातो, कधी ते म्हणते नाश्ता नाही आज नाही उद्या घ्या.
आणि चार्जिंगसाठी ना सॉकेट आहे ना, म्हणजे कुठलीच व्यवस्था नाही, ना पडदे आहेत ना, सगळे काचं फुटलेले आहेत. मुलांना बाथरूममध्ये सर चादर लावून आंघोळ करावं लागते आणि नळ नाही.
सर.
पिण्याचं पाणी सर इथं असं आहे की ते आपण आंघोळी सुद्धा वापरणार नाही, असं पाणी प्यायला देते सर.
मॅक्झिमम रूमचे टॉयलेट ब्लॉक आहे. इव्हन आमच्या रूममध्ये पण वरच्या लीकमधलं टॉयलेट लीक होतं ना आणि सगळा तो वास आमच्या रूममध्ये येतो एनी टाइम.
पण मग प्रश्न असा आहे की इथले अधिकारी करतात तरी काय?
आणखीन कुठे तुमचा स्टाफ कुठे आहे? कुठे त्या मॅडम? मॅडम कुठे आहेत? कुठे आहेत त्या?
गाव पुढे येतो पण कपिल
इथलचे नाही रहिवासी, रहिवासी इथलचे नाही, कुठलचे आहे? कुठं राहतात कुठं?
नव्याने सामाजिक न्याय खात्याचा कारभार हाती घेतलेले Sanjay Shirsat यांनी अचानकपणे आज वसतिगृहाला भेट दिली. त्यामुळे वसतिगृहाचं हे भयान वास्तव त्यांच्या नजरेला दिसलं तरी, पण ही परिस्थिती सुधारण्यासाठी सामाजिक न्याय खातं नेमकं काय करणार हा कळीचा मुद्दा आहे. राज्यातल्या प्रत्येक वसतिगृहात मंत्री पोहोचू शकत नाही, पण नियमांचा, कायद्याचा धाक आणि आपल्या कर्तव्याची किमान जाणीवही या सगळ्या वसतिगृहांमध्ये पोहोचणार नसेल तर या अंधाऱ्या खोल्यांमध्ये प्रकाश पोहोचणं निव्वळ अशक्य आहे. Mohsin Shaikh, NDTV Marathi, Chhatrapati Sambhajinagar.